मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत, कारण की आपला परिवार आता खूप मोठा झालेला आहे. मागचा जो व्हिडिओ बघणार तुम्ही, एक 8-10 दिवसापूर्वी टाकलेला आहे, त्याला 1 लाख व्ह्यूज आलेले आहेत. मग त्या व्ह्यूजच्या खाली बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट पण आहेत, वैयक्तिक कॉल पण येत आहेत की सर वनरक्षक भरती नक्की जे नवीन विद्यार्थी आहेत नक्की सिलेबस काय आहे, त्याचं प्रमोशन, त्याची बदली, त्याचा पगार, त्याची प्रोसिजर कशी असते, पेपर काय होतो, कशा पद्धतीने एकदम सर्व डिटेल काय आहे बा, कारण सारखे कॉल येतात. आता प्रत्येक विद्यार्थ्याला आपण हा व्हिडिओ टाकला होता एक वर्षापूर्वी, तर त्यानंतर आता नंतर काय बनवला, विद्यार्थ्यांना तो व्हिडिओ सापडत पण नाहीये. तर माझे प्रिय मित्रांनो, वनरक्षक भरतीबद्दल संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये भेटेल, तुम्हाला अजिबात कुठं व्हिडिओ बघायची गरज येणार नाही. आणि हा व्हिडिओ जो बनवतोय पूर्ण अनुभवानुसार, पूर्ण त्याच्यातली माहिती घेऊन मगच तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे, पूर्ण डिटेलमध्ये माहिती असेल. त्याच्या पहिले जे जुने विद्यार्थी असतील ते विद्यार्थी त्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, सर वनसेवकची ॲड आणि वनरक्षकची भरती कधी येणार? तर माझे प्रिय मित्रांनो, तुमच्यासाठी मी शेवटी या माहितीनंतर शेवटी तुमच्या या जे तुमचे प्रश्न आहेत त्याच्यावरती बोलणार आहे. त्याआधी तुम्ही सर्वात पहिले वनरक्षक भरतीची माहिती संपूर्ण बघून घ्या, कशा पद्धतीने वनरक्षक भरती राबवली जाते आणि याला वर्दी आहे का, कशा पद्धतीने नवीन विद्यार्थ्यांना खूप काही डाऊट आहेत. तर प्रिय मित्रांनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ एकदम युजफुल असेल, म्हणजे तुम्हाला कुठलाच डाऊट राहणार नाही हा व्हिडिओ बघितल्यावरती. आणि जुने विद्यार्थी तुमच्यासाठी तुम्हाला भरतीबद्दल, वनसेवक भरतीबद्दल बरोबर शेवटी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देतो. चला मग आता प्रिय मित्रांनो, वनरक्षक भरती ही सध्या पोलीस भरतीनंतर 2 नंबरची भरती महाराष्ट्रात खूपच चर्चेत आहे. कारण का ह्या भरतीमध्ये पण, वनरक्षकच्या भरतीमध्ये पण वर्दी आहे आणि विद्यार्थ्यांना वर्दीचा क्रेज आहे आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझ्या अंगावर वर्दी पाहिजे. तर त्या विद्यार्थी आणि त्यातना त्यात ह्या वर्दीमध्ये अजून सर्वात मोठा बेनिफिट आहे तो इथं उंचीची सवलत भेटते. तर प्रिय मित्रांनो, तुम्हाला पूर्ण डाऊट क्लिअर करतो. आणि त्या पहिले जर कोणी जवळपास असतील, नाशिकचे असतील, तर माझे प्रिय मित्रांनो, आपण आपली RS अकॅडमीची पहिली शाखा उत्तमनगर सिडको येथे आणि उद्या दुसरी शाखा अशोक स्तंभ इथं चालू होते. कोणी जॉब करणारे विद्यार्थी असतील तर जॉब करणारे विद्यार्थ्यांनो तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. ही इव्हिनिंगची बॅच असेल 7 ते 9, तर ज्याही विद्यार्थ्याला जॉईन करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, आता वनरक्षक पदाविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला पूर्ण डिटेल देणार. आता बघा, ही बॅच आत्ताची बॅच आहे, जे माझे विद्यार्थी, हे विद्यार्थी आत्ताच्या बॅचचे आहेत, कशा पद्धतीची ट्रेनिंग झाली हे तुम्हाला सर्व डिटेल सांगतो, त्या पहिले लक्ष द्या. या भरतीसाठी 12वी पास हे शिक्षण लागतंय, म्हणजे 12वी पास पाहिजे विद्यार्थी, तो या वनरक्षकच्या भरतीसाठी फॉर्म भरू शकतो. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, इथं उंचीची खूप मोठी सवलत आहे. इथं पुरुष उमेदवाराला उंची आहे 163 सेंटीमीटर आणि महिला उमेदवाराला 150 सेंटीमीटर. कारण की इथं महिलांचा बी खूप मोठा सहभाग आहे या भरतीत, का की पोलीस भरतीला 155 हाईट लागते आणि इथं फक्त 150 सेंटीमीटर. वजन हे BMI नुसार असतं. BMI काय प्रकार आहे हे तुम्हाला स्पेशल व्हिडिओद्वारे समजवण्यात येईल किंवा त्याच्या मागे पण मी BMIचा व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुमच्या कमेंट असतील तर तुम्हाला BMI बद्दल पण संपूर्ण माहिती भेटेल. म्हणजे काय वजन किती आणि त्या हाईटनुसार वजन किती लागतं याला म्हणतात BMI index. चला मग त्याच्यानंतर पुढे बघू दुसरी स्लाइड. बघा, लक्ष द्या. आता इथं 5 तासात आहे, म्हणजे मी तुम्हाला सर्वात पहिले ही दुसरी प्रकार आहे बरं का. त्याच्या आधी पहिले काय आहे बघा, त्याच्या आधी आपल्याला 5 किलोमीटर रनिंग असते. पुरुष उमेदवाराला 17 मिनिटात यावं लागतं आणि 3 किलोमीटर रनिंग असते ती महिला उमेदवाराला असते 12 मिनिटात यावं लागतंय. हे या चाचण्या तुम्हाला 80 मार्काचं पुढे डिटेल सांगणार आहे कशा पद्धतीने काय, फक्त तुम्हाला सांगतो या कशा पद्धतीने काय. पण 5 किलोमीटर तुम्ही रनिंगची प्रॅक्टिस पाहिजे आणि महिला उमेदवार असेल 3 किलोमीटर रनिंगची प्रॅक्टिस पाहिजे. 5 किलोमीटरसाठी 17 मिनिटाचा टाइम आहे आणि महिलांसाठी 3 किलोमीटरसाठी 12 मिनिटाचा टाइम आहे. म्हणून वनरक्षक होणं एवढं सोपं नाहीये. अजून पुढची स्लाइड बघू आपण. चला, सर्वात पहिले IMP गोष्ट, कारण की प्रत्येक जण इथंच तर प्रॉब्लेम आहे की सर्वात पहिले पगार बघितला जातो कुठल्याही जॉबचा पगार किती आहे. तर इथं इतका सुंदर पगार आहे, पगाराचा अजिबात डाऊट घेऊ नका. इथं वनरक्षकमध्ये ट्रेनिंग असतानाच पगार आहे, 7व्या वेतन आयोगानुसार पगार भेटणार आहे 21,700 रुपये. ते त्या पुढे आहे, हे बेसिक आहे. तुम्हाला कमीत कमी तर दादांनो या ट्रेनिंगच्या पगारात वाढ पण होते, लक्ष द्या. आता पगाराबद्दल बोलतो तुम्हाला. पगार हा 21,700, पण आता माझे जे प्रिय विद्यार्थी गेले तुम्हाला आरामात 30, 35, 40 हजार रुपये पगार भेटतोय. बिंदास राहा, पगाराचा अजिबात डाऊट घेऊ नका. पगार वाढता आहे, प्रमोशन आहे, तुम्ही खूप बेस्ट प्रकारे पुढे जाणार आहेत. पगार तुमचा हा 21,700, तर तुमच्याकडे अकाउंटला जर तुमची सर्व नंतर तुमचं HR लागतो भरपूर, हे सर्व मिळून तुमच्याकडे 35, 36, 38 हजार रुपये पगार येणार आहे. समजेल, पगाराचा बिलकुल ताण घ्यायचा नाही, पगार खूप बेस्ट आहे. होय, वनरक्षक जॉबच खूप बेस्ट आहे. जे विद्यार्थी वनरक्षक जॉबमध्ये सिलेक्शन झाले त्यांना विचारा वनरक्षक जॉब कसा आहे, खूप बेस्ट जॉब आहे दादांनो. कारण की जेव्हा बघा ही स्लाइड बघा, ही बॅच आहे बघा, ही आत्ताची बॅच आहे प्रिय मित्रांनो, 2023-24ची, हे 2023-24ची बॅच आहे. चला त्याच्यानंतर पुढचं हाताखाली म्हणजे तुम्ही जॉबला लागले, तुमच्या हाताखाली वनमजूर काम करेल. त्याच्यानंतर शासकीय योजना राबवणे, म्हणजे ज्या पण तुम्हाला शासकीय योजना येतील, इतक्या काही वनरक्षक म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंट इतक्या योजना येतात, झाडे लावण्याच्या भरपूर काही झाडांना कलर देणे, असे भरपूर काही योजना येतात. म्हणजे वनसंवर्धन स्वरूपात, म्हणजे वनसंवर्धन स्वरूपात जेवढ्या पण स्कीम येतील शासकीय, हे ते तुमच्याकडनं तुम्ही ते राबवून घेणार, ते तुमच्या हाताखाली माणसं असतील तुमच्या हाताखाली कामाला. त्याच्यानंतर वनांची देखभाल करणे, गुन्ह्यांची नोंद करणे, बरोबर लक्ष द्या. त्याच्यानंतर परीक्षा, आता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेली कामे, आता लक्ष द्या. म्हणजे हे तुम्हाला समजलं असेल की वनरक्षकला कामे काय आहेत, तर वनरक्षकच्या हाताखाली वनमजूर असेल. दादा तुम्ही एकदम क्लास सी म्हणजे ग्रुप सी ची ड्युटी आहे, ग्रुप सी पोस्ट तुमची ग्रुप सी असेल, ग्रुप डी नाही, ग्रुप सी. तुमच्या हाताखाली व्यक्ती असतील कामाला आणि तुम्हाला फक्त त्यांच्याकडून काम करून घेणं आहे. समजेल किती बेस्ट प्रकार आहे दादा. वनरक्षक जॉब एकच नंबर आहे. त्याच्यानंतर इकडे बघा कशा पद्धतीने कसं काय तुम्हाला ट्रेनिंग काळात काय काय केलं जातं, तुम्ही इमेज पण बघू शकता. त्याच्यानंतर पुढची इमेज बघू. बघा बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न हा आहे की सर प्रमोशन कशा पद्धतीने असेल प्रमोशन. तर माझे प्रिय मित्रांनो, याचं प्रमोशन खूप बेस्ट आहे. दर 10 वर्षांनी प्रमोशन होतं. पहिले तुम्ही वनरक्षकमध्ये काम करणार, तुमचं 10 वर्षांनी तुम्ही प्रमोशन होणार वनपाल, वनपालमधून तुमचं त्याच्यानंतर तुमचं 10 वर्षांनी प्रमोशन होणार वनक्षेत्रपाल म्हणजे RFO. तुम्ही इतक्या बेस्ट क्लास 2 क्लास 1 पर्यंत पोहोचू शकतात आणि इंटरनल जर एक्झाम असतील ते एक्झाम देऊन पण तुम्ही पुढे जाऊ शकतात. म्हणजे समजेल तुम्हाला खूप बेस्ट आहे जॉब, एक नंबर आहे. कारण की आपलं चॅनल महाराष्ट्रात एक नंबर बघितलं जात आहे. या वनरक्षक भरतीसाठी अवघ्या 10 ते 12 दिवसात 1 लाख प्लस व्ह्यूज असतात व्हिडिओला. तुम्ही त्याच्यावरून समजून घ्या की का कुठेतरी सत्यता आहे, कुठेतरी माहितीची इन्फॉर्मेशन व्यवस्थित देतो आहे. त्यामुळे आमच्या प्रिय मित्रांचा विश्वास आहे आणि आपला परिवारही तुम्ही बघत असणार किती मोठा झाला आहे. चला आपण पुढचं बघू. बरोबर प्रिय मित्रांनो, हा एक मुद्दा खूप गरजेचा आहे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचे हे मुद्देच खूप विचारण्यात आलेले आहेत की सर बदली हा प्रकार आहे का, म्हणजे आम्ही जर दुसऱ्या वनवृत्तात फॉर्म भरला, समजा नाशिकचा विद्यार्थी आहे त्यांनी कोल्हापूर वनवृत्तात फॉर्म भरला, त्याला इकडे येता येईल का, तर त्याबद्दल आपण थोडेसे डाऊट क्लिअर करून घेऊ. तर किमान 5 वर्ष सेवा पूर्ण असली पाहिजे, म्हणजे तुम्ही ज्याही वनवृत्तात काम करणार तिथं 5 वर्ष तुम्ही कमीत कमी काम केलं पाहिजे.
कुटुंबातील व्यक्तीचं स्वतःचं आजारपण किंवा पती पत्नी एकत्रीकरण, आई वडील मृत्यू मार्गदर्शन, असं काही तुम्हाला एक ठोस पुरावा द्यावा लागेल, ठोस कारण द्यावं लागेल आणि नक्कीच तुमची बदली पण तुमच्या जिथं राहतात त्या ठिकाणी तुमची बदली होईल. कळेल? बदलीचा ताण घेऊ नका, बदली करता येते आणि बदली होते. चला मग बघा, आता सर्वात पहिले लक्ष द्या, ही इमेजकडे बघून घ्या तुम्ही. सर्वात पहिले ही इमेज अजून इथं वनरक्षकमध्ये इतकं बेस्ट 6 महिन्याची ट्रेनिंग आहे, तर पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर इथं 15 दिवसांचा अभ्यास दौरा म्हणजे तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र फिरवलं जातं आणि अजून जवळचं आपल्याकडे 1-2 राज्य पण तुम्हाला फिरायला घेऊन जातात. तिथले तुम्हाला वन संवर्धन म्हणजे जंगलांविषयी, तिथल्या झाडांविषयी अशी तुम्हाला सुंदरपैकी माहिती दिली जाते. म्हणजे इथला ट्रेनिंग काळ सुद्धा खूप बेस्ट आहे की तुम्हाला याच्याने पूर्ण महाराष्ट्र दर्शन पण होणार आहे. चला इमेजवरून तुम्ही समजून घ्या कशा पद्धतीने किती तो उत्साही आहे आणि किती त्या जिद्दीने काम करतोय किंवा किती व्यवस्थित व्हिडिओ बघतोय, त्यासाठी हे शेवटचं खूप IMP आहे. सर याची निवड प्रक्रिया कशी होती? याची लेखी परीक्षा होती माझी प्रिय मित्रांनो. लेखी परीक्षा असते 120 मार्काची, ती ऑनलाईन स्वरूपात असेल. मग सर 120 मार्कांपैकी प्रश्न किती असतील? तर 60 प्रश्न असतील, त्याला 120 गुण असतील, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण असतील, अशी 120 मार्काची परीक्षा असेल. आणि या परीक्षेत तुम्हाला किमान 45% गुण हवे आहेत. ज्या विद्यार्थ्याला 45% गुण म्हणजे 120चे 45% म्हणजे 54 मार्क ज्या विद्यार्थ्याला पडतील तो फिजिकलसाठी पात्र होतो. मग त्याच्यानंतर म्हणजे तो ग्राउंडसाठी पात्र होतो. अशा पद्धतीने परीक्षा, मग परीक्षा पॅटर्न काय असेल ते सर्व माहिती तुम्हाला प्रिय मित्रांनो आपल्या चॅनलवरती भेटणार. तुम्हाला वेळोवेळी इथं वनरक्षक संदर्भात पूर्ण डिटेलमध्ये माहिती भेटणार. आणि जर काही डाऊट असतील तुम्हाला नंबर पण दिलेला असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर असेल, तुम्ही त्याच्यावरती जाऊन चेक करू शकतात किंवा माझ्याशी संपर्क साधू शकतात. मग जेही विद्यार्थी असतील आता लक्ष द्या. बघा प्रिय मित्रांनो, आता हे झालं वनरक्षक संदर्भात माहिती. अजून काही मुद्दे राहिले असतील तुम्ही खाली कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचून माझे प्रिय मित्रांना सर्व मी डाऊट क्लिअर करेल. हे वनरक्षक भरती संदर्भात अशा पद्धतीने आहे. वनरक्षक भरती तुम्हाला स्पेस आहे वर्दीसारखी वर्दी भेटणार आहे. Red shoes, red boot, belt, म्हणजे तुम्हाला पेस आयचीच वर्दी असणार आहे. लक्ष द्या. तर आता जे माझे प्रिय मित्र केव्हाची वाट पाहत आहेत की जुने विद्यार्थी सर वनरक्षक भरतीबद्दल बोला आणि वनसेवक भरतीबद्दल बोला, तर माझे प्रिय मित्रांनो सध्या तरी काही वातावरण वाटत नाही, कारण की आता आचारसंहिता लागणार आहे एक 5-6 दिवसांनी. मी इन्फॉर्मेशन पण घेतली, त्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे वनसेवकला ते वनसेवकचे त्या 12,000 जागा आहे, तिथे ऑलरेडी जे वनमजूर काम करतायत त्यांची माहिती गोळा करणं काम चालू आहे. म्हणजे किती लोक वनमजूर आहेत ज्यांची तुटक तुटकरित्या 5 वर्षे 180 दिवस सेवा झाली, त्या व्यक्तींची माहिती गोळा करणं चालू आहे. आणि वनरक्षक भरती जर तुम्ही कोणी तुम्हाला वाटत असेल की वनरक्षक भरती सर आता आचारसंहितेत आल्यानंतर, तर 100% प्रिय मित्रांनो घाबरू नका, ही भरती त्यांना घेणंच आहे, वनरक्षक भरती पण घेणं आहे. जरी आचारसंहिता झाली, ही भरती आपल्याला डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये नक्कीच पाहायला भेटणार आहे. आणि नसेल भेटले तर त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि मी तुमच्यासोबत आहे, नक्कीच प्रयत्न करणार. कारण की आता ज्या मी मधून माहिती घेतोय की तर मध्ये सध्या तरी या भरतीबद्दल काही विषय घेतला जात नाहीये, कारण की आचारसंहिता लागू होते आहे. तर तुम्ही म्हणणार सर पोलीस भरतीची 2 दिवसात माहिती मागवली, हा जरी माहिती मागवली तरी ती भरतीचं पण अजून GR कुठं आलेलं नाहीये. जरी GR आला तरी ती भरती, जरी GR आला तर ती प्रोसिजर डिसेंबर जानेवारी नंतरच चालू होईल. आणि आपली वनरक्षक भरतीची पण प्रोसिजर डिसेंबर जानेवारीमध्ये चालू होणार आणि ही भरती येणार. आणि ही भरती पूर्ण करण्यासाठी तुम्हालाही माहिती आहे, कारण की याला 5 किलोमीटर रनिंग आहे आणि मुलींसाठी 3 किलोमीटर एवढी सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही प्रॅक्टिस जोरात करा, कारण की जेवढी प्रॅक्टिस जोरात करणार, वेळेवर प्रॅक्टिस होत नाही आणि वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. सर्वात पहिले लक्ष द्या. जर कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल, जर दादा किंवा कोणी आपला जो असेल तर माहिती आवडली असेल तरच लाईक आणि सबस्क्राईब करायचं. जर माहिती आवडली नसेल तर लाईक करू नका प्रिय मित्रांनो, कारण की आपण कुठलंही काम ना लाईकसाठी ना सबस्क्राईबसाठी करतोय, हे आपण एक प्रामाणिकपणे काम करतो आणि महाराष्ट्रातील विद्यार्थी तेवढं प्रेम करतात. 8 ते 10 दिवसात 1 लाख व्ह्यूजपर्यंत व्हिडिओ जातो, तोही 12-13 मिनिटाचा. हे प्रेमच खूप माझ्यासाठी पुष्कळ आहे. आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट करा. आणि जो कोणी विद्यार्थी नाशिकच्या इथं आसपास जवळ असेल तर दादा आपल्या 2 बॅचेस चालू आहेत, एक मॉर्निंगला आणि एक इव्हिनिंगला. इव्हिनिंगची बॅच अशोक स्तंभ इथे असणार आहे, नाशिक जिल्ह्यातील अशोक स्तंभ इथं आपली इव्हिनिंगची बॅच असणार आहे आणि आपलं सिडकोला मॉर्निंगची बॅच असणार आहे. अशोक स्तंभ इथं मोटिवेशनल अकॅडमी आहे, त्या ठिकाणी आपला हॉल आहे. म्हणून जोही कोणी विद्यार्थी येत असेल तर नक्कीच आपल्या याला भेट द्या प्रिय मित्रांनो. आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि नसेल आवडली तर काहीच प्रॉब्लेम दादांनो, तुमच्यासाठी अजून बेस्ट प्रयत्न करेल. आणि कमेंट करा काय काय तुम्हाला अजून याच्यात माहिती हवी आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय हिंद.